रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या.
गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथे शेतकऱ्यांनी कर्जाला कंटाळून केली आत्महत्या. जत तालुक्यातील गुड्डापूर येथे बँक व खाजगी सावकारीस कंटाळून शेतकऱ्यांनी राहत्या शेतातील घराशेजारील झाडास गळफास लावून घेतल्याची दुर्दैवी घटना घडली. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव सुखदेव मनगिनी बिराजदार, वय वर्षे बावन्न असे असून काल या शेतकऱ्याने आत्महत्या केली असावी असा अंदाज पोलिसांनी वर्तवलेला आहे. सकाळी सुनेला सुखदेव हे घराशेजारील झाडास गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आले. सुखदेव बिराजदार यांनी सोसायटी, बँक व सावकारी कर्जातून जर्सी गायी खरेदी केल्या होत्या, पण त्या सर्व आजारातून मेल्यामुळे गुंतवलेले सर्व पैसे बुडाले होते. सध्या ते मोलमजुरी करून उदरनिर्वाह करीत होते. सुखदेव हे कर्जात बुडाले होते. कर्जाच्या वसुलीस वैतागून सुखदेव याने आत्महत्या केल्याचे बोलले जात आहे. मयत सुखदेव बिराजदार यांच्या पश्चात वृद्ध आई, मुलगा, मुलगी, सून असा परिवार आहे. या घटनेची नोंद जत पोलीस ठाण्यामध्ये झाली असून अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.